जिल्हा क्रीडा संकुलात आंतरराष्ट्रीय योग दिनाचा मुख्य कार्यक्रम संपन्न. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य सुदृढ करण्याच्या उद्देशाने आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन नंदुरबार जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त जिल्हा क्रीडा संकुलाच्या इंडोर हॉलमध्ये सकाळी सात वाजता विशेष योग कार्यक्रमाचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासन, शिक्षण विभाग आणि एस ए मिशन कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यक्रमात सुमारे तीनशे पन्नास विद्यार्थी, पोलीस कर्मचारी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा तालुका क्रीडा अधिकारी महेश पाटील, क्रीडा अधिकारी ओंकार जाधव, संजय बेलोरकर, राज्य क्रीडा मार्गदर्शक भगवान पवार, मिनल वळवी, कुशल शर्मा, सतीश सदाराव तसेच महेंद्र वसावे, गणेश ईशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी योगशिक्षिका तेजस्विनी चौधरी यांनी मार्गदर्शन करत विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानाचे प्रात्यक्षिक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद दीक्षित यांनी केले. कार्यक्रमाची सांगता समापन प्रार्थनेने करण्यात आली. यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी विद्यार्थ्यांना योगाचे आरोग्यदायी फायदे पटवून देत त्याचे नियमित पालन करण्याचे आवाहन केले. India Times twenty four into seven न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.